समोर आहे कुर्ला ईस्ट, आपण ईस्टला आहे आता. हे वेशभूषेमध्ये यूज होईल ना तनिष्का बघा. याच्यामध्ये तुमचे ड्रॉइंग केलेले बुक किंवा काही ठेवू शकतो ना, यामध्ये पेपर ठेवू शकतो स्कूलचे ना.
पेपर स्कूलचे सर्व फाईल.
या दोन व्हरायटी आहे त्यामध्ये. तर आपण जे बघतो सर्व 30 रुपीजचं जे शॉप आहे त्यात आहे सीझर बघू शकता 30 रुपयामध्ये, 30 रुपीज.
कंपास बघा ना.
दोन 30 रुपीजमध्ये हे दोन, एक ब्रशसाठी ठेवायला, हे आपण आणखीन काही ना काही ठेवायला घेतलेलं आहे. पण हे बघतोय सगळं हे बर्थडेसाठी नाही ना, हे जे कार्टून आहेत ना, हे बर्थडेसाठी आहे बघा, हे क्यूट आहे एकदम बघा. 30 रुपीजमध्ये आपल्याला किचन मिळत आहे ते बघा.
Home decoration लावायला वॉलवर.
okay, home डेकोरेशन हॉलवर केलं शकतो ना. त्यात 2-3 प्रकार आहेत ना, दाखव जरा 2-3 डिझाईन. हे बघ कलर्स पण आहेत 30मध्ये. ह्याच्यामध्ये ब्रश आहे आणि बाजूला कलर. लहान मुलांसाठी चांगलं आहे. ते तुम्हाला कंपास मिळते, वॉटर बॅग आहेत. हे जे 30 रुपीजचं शॉप आहे संपूर्ण आपण कव्हर केलं आणि खूप जण बघू शकतात इकडे आलेले आहेत खरेदीला. आपण चाललेलो आहोत इथे 60 रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही वस्तू मिळणार आहे, ती म्हणजे खास करून महिलांसाठी. हे टॉप 50 या शॉपमध्ये मग 30 रुपीचं बघितलं, 60 रुपीचं बघितलं आणि बघू शकता किती गर्दी आहे. समोर आहे कुर्ला ईस्ट, आपण ईस्टला आहे आता आणि आता आपण जाणार आहोत ईस्ट पॉईंट मॉलला. बघा हा मॉल आहे आणि ते आपल्याला सेकंड फ्लोअरला जायचं आहे. मित्रांनो आपण जाणार आहोत दुसऱ्या माळ्यावरती. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र समीर मांजरेकर, तुमचं सर्वांचं स्वागत आहे manjrekar vlog हे आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो मी आज आलो आहे कुर्ला ईस्टला आणि ईस्ट पॉईंट मॉल ह्या आपण शॉप मॉलमध्ये आज सेकंड फ्लोअरवरती आलो आहे आणि आज आपण पाहणार होते म्हणजे टॉप 30, 50 आणि 60 हे शॉप आहेत यांच्याकडे इथे. आणि इथे 30, 50 आणि 60 रुपयापासून यांच्याकडे जे प्रोडक्ट मिळत आहे ते आपण संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर इकडे तुम्हाला यायचं आहे कुर्ला ईस्टला, ईस्ट पॉईंट हा मॉल आहे, स्टेशनच्या बाहेरच आहे. लोकेशन तुम्हाला दाखवलं आहे, तिकडे या नक्की. तर आता आपण पहिले व्हिजिट देणार आहोत ह्या शॉपला, जिथे टॉप 30 मध्ये तुम्हाला हे प्रत्येक प्रोडक्ट पाहायला मिळतं. चला जाऊया आपण आता टॉप 30 ह्या शॉपमध्ये. ते तुम्हाला संपूर्ण ज्या वस्तू आहेत ना ह्या 30 रुपयात भेटणार आहेत. हे बघा, हे लहान मुलांसाठी काय,
सगळे पूजा फुलवायचं.
हे 30 रुपयामध्ये आहे ना.
हम्म.
ही बघा, ही ह्या तुम्ही झाड लावू शकता, कुंडी प्लॅस्टिकची 30 रुपीजमध्ये.
हे दोन घेतला तर
टेप आहे, चिकटपट्टी 30 रुपीजमध्ये.
हे बघा.
30 रुपये. पुढे पुढे जरा आपल्याला आहे 30 रुपयामध्ये. जरी तुम्ही कचरावर काढू शकता त्यासाठी.
हे काय आहे?
हे 30 रुपये. हे पेन्सिलवर ठेवायला असेल दोन काहीतरी.
ब्रश असतात.
हां, हा गेम आहे बघा खेळायचा 30 रुपीजमध्ये. तुम्हाला हे चाकू हा 30 रुपीजमध्ये.
चाकूसाठी कवर पण आहे.
सेफमध्ये ना एकदम 30 रुपीजला छान आहे. बघा, हा टिफिन आहे. हे कॉफी मग आहेत, छोटे छोटे डब्बे आहेत, स्कूलच्या बॅग हे आहेत, आपलं वॉटर बॅग आहे.
हे बघा, नवीन आहे. असा हात पकडून पण ठेवू.
हे किसण्यासाठी चांगलं आहे ना.
हे
हे सर्व 30 रुपीजमध्ये. तर पुढे हळूहळू जा बघूया. हो, दोन्ही साईडला आहे. आपण काहीतरी घेणार आहोत, बघूया आपण पुढे. 30 रुपीजमध्ये हे बघा, आपल्याला लाईट मिळते, हे तोरण मिळते 30मध्ये. कोणती वस्तू घ्या 30 रुपये. हे काय आहे? तुम्ही घड्याळ वॉच आहे काय? हां हां हां, स्पीड करतो असा.
धावण्याचं किती
हे मर्ज करण्यासाठी आहे बघा. तुम्ही जर भाजी वगैरे बनवत असाल ना, मर्जसाठी 30 रुपये.
ह्याच्यात हे ठेवावं.
काय
हे बघा, ह्याच्यात आपण हे ठेवू शकतो आपलं.
ओके, पेन्सिल ब्रश वगैरे ठेवू शकता ना 30 रुपीजमध्ये. हे बघा, हे सर्व कंपास आहेत 30 रुपीज. वॉटर बॅग 30 रुपीजमध्ये. हे काय मॅजिक बुक ना, ओनली 30 रुपीजमध्ये बघा.
नाही बुक. छोट्या मुलांसाठी
छोटं मोठं हे भारी आहे सोनू. हे बघ, हे वेशभूषेमध्ये यूज होईल ना तनिष्का बघ. हे बघा कसं आहे मटेरियल याचं. ओके, रबर टाईप मटेरियल आहे असं. 30 रुपये. हे तुम्ही कुठल्या असं म्हणजे फंक्शनमध्ये घालू शकता. हे बघा काय काय आहे बघा, 30 रुपीज, 30 रुपीज. हो, 30 रुपीज. हां, कंपास बघू शकतो आपण.
कंपास पण बॅग.
30 रुपयामध्ये. हे बघा,
हे काय आहे?
छान आहे.
टोपी,
कॅप आहे ना लहान मुलांसाठी. कवर आहेत, तुम्ही याच्यामध्ये तुमचे ड्रॉइंग केलेले बुक किंवा काही ठेवू शकता ना, यामध्ये पेपर ठेवू शकतो स्कूलचे ना.
पेपर स्कूलचे सगळे फाईल.
या दोन व्हरायटी आहे त्यामध्ये. हे छान छान आहे बघ. हे सर्व डिझाईनचा पार्ट आहे सर्व. हे तुम्हाला स्कूलमध्ये वगैरे यूज होऊ शकतं ना.
Diamond painting, diamond लावायचं.
Diamond painting. आता आपण जे बघतो सर्व 30 रुपीजचं जे शॉप आहे त्यात आहे. सीझर बघू शकता 30 रुपयामध्ये, कोणतीही घ्या.
बघा ही बॅग पिशवीसारखी.
काय आहे हे इकडे आहे बघ, बूट आहे मस्त. टिफिन बघू शकता 30 रुपीज.
कंपास बघा कशी आहे.
हे पण 30 मध्ये.
कंपास बनाना सारखं आहे.
कसे आहे बनाना ओपन कर.
उघडत नाही.
हो, वॉटर बॅग आहे, हे पण 10 रुपीजमध्ये.
मनी
खूप सारे आलेले आहेत इकडे खरेदी करण्यासाठी. बघा टिफिन बॉक्स पण चांगला आहे, छान आहे, क्वालिटी आहे. ओके, आपल्याला काय घ्यायचं आहे तुम्ही मम्मीसाठी?
बघ हे मीठ.
मीठ वगैरे, हां मीठ टाकण्यासाठी 30 रुपीजमध्ये. ब्रश वगैरे आहे, छान आहे. हां हे तू काय घेते बघ, हे ह्याच्यामध्ये हे ना मम्मीसाठी, हे आणि हे आहे, हे दोन घ्यायचे.
हे आणि हे चांगले दिसतात.
त्याच्यानंतर आपल्याला हे घ्यायचं आहे. आणि हे डबे देखील मस्त आहे 30 रुपीजमध्ये, छोटे छोटे.
ते छोटेच आहे.
त्यामध्ये राई वगैरे, जिरं, हळद वगैरे ठेवतो ना आपण, तो प्रकार आहे. हा किसनीचा आहे 30 रुपयामध्ये.
बाकीचे बघा.
त्यातलं कुठलं घेतलं? हे मोठं आहे ते दाखव. तू घेतलं कुठे हातामध्ये? ते घे, आपल्याला घ्यायचं आहे ना,
हे आणि हे घेऊया वाटतं.
बरोबर आहे ते.
हे चांगले आहेत ना.
आपण हे बघूया. ओके, हे बघ, हे बघ.
हे बघा पप्पा, हे नेल्स असतात.
हां हे काय?
हे नेल्स हे लावतात ना नकली.
हां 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 30 रुपीजसाठी.
मग
हे घेऊया का ब्रशसाठी ना?
हा ब्रश फेविक्विक ठेवायला.
हे ब्रशसाठी हे घेतलं आम्ही, हे एक घेतलं 30 रुपीजमध्ये. आणखीन एक घेऊया, हे बघूया आपण.
तर छोट्या मुलांसाठी पण
त्याच्यामध्ये कुठला कलर घेऊया? हा बघ,
हा घेऊया जरा, चांगला वाटेल.
हा मळकाव ना. ओके, ठेवून दे. तर हे दोन घेतलेत आणि हे 30 रुपयामध्ये.
मॅम
पुढे बाजू काय काय आहे? तर आता आम्ही हे दोन 30 रुपीजमध्ये, हे दोन एक ब्रशसाठी ठेवायला, हे आपण आणखीन काय ना काय ठेवायला घेतलेलं आहे. हे बस झालं. आपण 30 रुपीज शॉपमधून बाहेर पडतोय बघा. तो फॅन पण आहे छोटा, क्यूट मिनी फॅन आहे, बघूया आपण. आता आपण हे बघतोय सगळं हे बड्डेसाठी. नाही ना, हे जे कार्टून आहेत ना, हे बड्डेसाठी आहे बघा 30 रुपीजमध्ये. हे बड्डेचे नाव वगैरे आहे बघा, मला मिळतोय. हे देखील आहे बघा 30 रुपयामध्ये, सर्व कलर आहे त्यामध्ये. आणि हे देखील तुम्ही आजूबाजूला जिथे तुम्ही हे करू शकता मस्तपैकी डिझाईन वगैरे तुम्ही बड्डेच्या बाजूला. आणि हे जे मास्क वगैरे आहेत ना, हे सर्व 30 रुपयामध्ये हे बघा.
आणि हे गेम्स पण चांगले.
हे काय,
X0.
हे भारी कलेक्शन मस्त आवडलं मला. हे बटरफ्लाय पण आहे ते बघा, हे वॉलवरती आपण मस्त हे करू शकतो ना, डिझाईन वगैरे लावू शकतो वॉलवरती. छान आहे. किचन बघ, किचनचा सेट आपण बघूया. किचन बघ असं हे क्यूट आहे एकदम बघा. 30 रुपीजमध्ये आपल्याला किचन मिळत आहे. ते बघा, कुठला पाहिजे तुम्हाला, जे कलेक्शन तुम्हाला पाहिजे आहे तिथे मिळणार. स्पायडरमॅन आहे, ही कार आहे, कार्टूनमध्ये आहेत.
हे बघा
हे बघ सुनू, कसं का हो
मिळेल सारखा
30 रुपीजमध्ये. तर आता आपण हे 30 रुपीजचं कलेक्शन हे बघतोय. याच्यामध्ये हा ब्रश पण आहे बघा, ब्रश पण चांगला आहे हो. ओके, हे बघा, हे एक आहे जे किचनमध्ये आपल्याला यूज होऊ शकतं.
ब्रश.
हे लहान मुलांसाठी ब्रश आहेत 30 रुपीजमध्ये, छान आहे. हे एक लहान मुलांसाठी हे बघ, हे ताट वगैरे पण आहे ना सगळं छोटं, त्यामध्ये ते सकाळचा नाश्ता वगैरे करू शकतात. हे बघा, छान आहे. तर ते आपले घे, हे आम्ही हे घेतलं, 2 ते 3 प्रोडक्ट घेतले.
हे काय आहे?
हे काय आहे?
Home decoration लावायला वॉलवर.
okay, home डेकोरेशन हॉलवरती लावू शकतो ना. त्यात 2-3 प्रकार आहेत ना, दाखव जरा 2-3 डिझाईन. ओके, हे बघा, छान आहेत ना. हे बघा,
काय म्हणलं?
छान आहे. ठेव.
हे बघा.
हे मस्त आहेत. हे तुम्हाला फेस्टिवल वगैरे तुमचं असेल ना कधी घरी कार्यक्रम वगैरे, त्यात घालू शकतो. तुम्ही बर्थडे पार्टीला पण मस्त आहे ना हे घालायला असं.
फंक्शन स्कूलमध्ये.
छान. ये हे बघ, कलर्स पण आहेत 30 मध्ये.
हा.
ह्याच्यामध्ये ब्रश आहे आणि बाजूला कलर. लहान मुलांसाठी चांगलं आहे. ते तुम्हाला कंपास मिळते, वॉटर बॅग आहेत, हे बॅग आहेत, डबे आहेत. हे बघा, स्केच पेन आहे 30 रुपीजमध्ये. छान आहे.
हे ब्रश पॉलिश करायला.
हे पण किसनी आहे वाटतं. काय काय मॉनिटर? हा काय कशासाठी आहे माहीत नाही. कशासाठी आहे?
माहिती मला.
जा पुढे ये. हे बघ, हे ह्याच्यामध्ये थांब, हातात ठेव ना. हे आईससाठी आहे. आईस तुम्ही म्हणजे फ्रीजरमध्ये ठेवू शकता. आईस.
कलरफुल.
हे बघ, हे ह्याच्यामध्ये वेळ ठेवू शकते, पेन्सिल वगैरे.
पेन्सिल पण आहे आणि त्याला असं लांब करतात ना, ते पण आहे.
हा तो आहे. हे बर्थडेसाठी तुम्हाला कोणाला गिफ्ट देता येईल. कॉफी मग भारी आहे.
आणि
वॉटर बॅग पण मस्त आहेत. हा गेम आहे ना खेळायचा. ओके, हो करून दाखव. ओनली 30 रुपीज. सर एक बघू शकता मॅडम, हे पण 30 का? ते हॅपी बर्थडेसाठी कोणी एखादं घेतलं काढून, पण काढ तुझ्या हाताने, दोन्ही हाताने पकड. हा, हे कलेक्शन बघा. जसं की आपण तिकडे बघितलं ना की बड्डेसाठी ते का सेक्शन आहे पूर्ण, तिकडे हे बड्डे गर्लसाठी किंवा बड्डे बॉय, बड्डे गर्लसाठी ना <laughs> 30 रुपीजमध्ये. ह्याच्यामध्ये एक गोल्ड कलर आहे, एक ब्ल्यू कलर आहे. हे जे 30 रुपीजचं शॉप आहे संपूर्ण आपण कव्हर केलं आणि खूप जण बघू शकतात इकडे आलेले आहेत खरेदीला. तर म्हणजे काय ना काय म्हणजे वस्तू चांगल्या घेणार आहेत. बट मला आवडलं म्हणजे बड्डेचं जे सेक्शन आहे ते चांगलं आहे. काय लहान मुलांसाठी जसं कलर जे आहेत, पेन्सिल वगैरे आहेत, डबे, वॉटर बॅग आहेत, ते सर्व एक यांच्याकडे आहे. त्यानंतर इकडे महिलांसाठी देखील काय काय आपलं क्लिप वगैरे आहेत, त्याचं तुम्ही हे घेतलं आहे. तर नक्की या शॉपला व्हिजिट द्या. किलो टॉप 30 ह्या शॉपमध्ये आता आपण चाललेलो आहोत. इथे 60 रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही वस्तू मिळणार आहे, ती म्हणजे खास करून महिलांसाठी. तर त्यातल्या त्यात आपण हे सर्व बघतोय, तर त्याच्यामध्ये क्लिप वगैरे आहेत, समोर इकडे आहेत कानातले वगैरे हे बघू शकतो. आणि हे बघा, हे पण क्लिप आहेत ना चांगल्या.
नाही.
त्या फक्त 60 रुपयामध्ये आहेत. त्यातलं एक एक करून बघूया आपण. सोन इथून स्टार्ट करूया इकडे 60 रुपयामध्ये.
हे बघ, आईस्क्रीम सारखं
हे रब्बर आहेत ना सर्व छोटे छोटे.
रबर आहे.
हे बघा, हे सर्व 60 रुपये तुम्हाला मिळणार आहे. हे पण क्लिप आहेत ना, छान आहे म्हणजे लहान मुलांचे आहेत ना, मुलींच्या.
हा, छोट्या
हे काय आहे?
एकदम छोटे क्लिप.
हे काय आहे?
क्लिप आहेत छोट्यांसाठी.
क्लिप एवढं लहान. हे पुढे बघूया. हेअरबँड बघ ना, 60 रुपयामध्ये. ती कुठली वस्तू तुम्ही घ्याल ना तर 60 रुपये तुम्हाला मिळणार आहे. हे बघा.
इयरिंग.
फिर असे ते. हे बघ, इथे पण आहे. ही एक क्लिप बघू शकता तुम्ही प्रत्येक 60 रुपये.
हे बघा, हे असे
मम्मीला का पाहिजे होतं?
हे बघा, हे नकली केस असतात लावायला.
हे 60 रुपयामध्ये बघतोय आपण. त्यानंतर तुम्हाला इकडे बघायला मिळतील अजून महिलांसाठी इयर रिंग आहे वा ना, इयर,
छोटे इयरिंग.
हां इयर रिंग आहे ना बारीक. हे पण क्लिप मस्त आहे, मोत्यांसारखे आहे, खूप मस्त वाटतं ना 60 रुपयामध्ये.
हे बघा,
हे बघ छान.
वेगळे
टोटली महिलांसाठी आहे
ह्याच्यात काय आहे बघ, भरलेलं आहे.
60 रुपये.
हे सॉफ्ट आहे.
तर आता हे आपण बघतो 60 रुपयाचं कलेक्शन आहे टॉप 50 या शॉपमध्ये. मग 30 रुपीचं बघितलं, 60 रुपीचं बघितलं आणि बघू शकता किती गर्दी आहे. या नक्की. आता आपण जाऊया आतमध्ये बघू. आता सुरुवात आहे किचन. हे किचन आहेत ना, काय आहे नक्की?
हा. अरे ते दरवाजाला काहीतरी लावायचं.
हे वेगळं आहे का काहीतरी? हां, हे 50 रुपयाला. हे जस्ट क्लीन शाईनची बॉटल, फ्रीज वगैरे साफ करू शकता 50 रुपयाला. सेक्शन सुरुवात होते मग वगैरे आहे बघा, मस्त क्वालिटी आहे 50 मध्ये.
हे बघा, हे पण आहे.
सूप आहेत हे बघा. एक एक दाखवूया आपण, सुरुवात करूया ना. सूपची क्वालिटी मस्त आहे, दोन प्रकारची क्वालिटी आहे ना सूपची.
हम्म.
बरं, वॉटर बॅग आहे.
ठेवायला.
काय साबण अरे असं हे लॉक आहे ना हे.
अरे ठेवायसाठी. हा. काढून.
ओके, हे असं लॉक करून यामध्ये ठेवू शकतो काही आपण वस्तू एखादी कुठली ना किचनमध्ये. जाऊया पुढे पुढे. हे हे आहे का ग?
स्क्रू ड्रायव्हर.
काय आयटम वेगळा आहे.
माहिती नाही, स्क्रू ड्रायव्हर.
स्क्रूड्रायव्हर. कोणती वस्तू घ्या 50 रुपयामध्ये.
हे काय
लॉक असं ओपन कर ना,
असं नाही हो.
असं
ठेवाय.
सोपचं हे आहे काहीतरी डब्बा तो. हे बघ, छोटा डस्टबिन.
हे बघा, सोपसाठी ठेवायला.
हां हां,
साबण ठेवायला बघा कसं आहे.
टॉर्टोइज आहे साबण ठेवा. हे साबणावर ठेवू शकता तुम्ही. यातलं काहीही घ्या 50 रुपयामध्ये.
हे बघा, फिश.
गर्दी खूप आहे, पुढे जाऊया बघूया आपण. इकडे देखील आहे सेक्शन दुसरं.
हे लिंबू सर.
आता गरम खूप होत आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबू सरबत बनवू शकता. चांगली आहे क्वालिटी.
हम्म. चमचे बघा.
हे सगळं पूर्ण म्हणजे बॉक्समध्येच आहे. तर हे 60 रुपयामध्ये चमचे घेऊ शकता.
काट्यांचे.
हा काटा चमचा आहे, हा रेग्युलर चमचा ना.
आणि हा बघ. हम्म.
एकामध्ये आहे 6, 60 रुपयाचे. हे बघ, पेन्सिल वगैरे तुम्हाला ठेवायला स्कूलचे ना, डिझाईन केली ती अशी पण.
ह्याच आहे. हे बघा. रब्बरच आहे.
हां, पण याच्यामध्ये तुम्ही पेन्सिल वगैरे ठेवू शकता, लहान मुलांसाठी छान आहे.
हे काय, बॉटल ओपन.
खूप सारी व्हरायटी आहे, बघू शकता तुम्ही. हे सर्व डबे आहेत ज्यामध्ये तुम्ही ठेवू शकता.
आणि
हे मस्त आहे, यामध्ये तुम्ही मीठ आणि जिरं काय ठेवायचं, हळद ठेवू शकतो, काही ठेवू शकतो यामध्ये.
ते काय आहे हे बघा.
हा ब्रश आहे. हे किचनमध्ये तुम्ही साफ करू शकता.
आणि हे ज्युसर, ज्युसर
हे ज्युसर आहे, 60 रुपयामध्ये ज्युसर मिळतोय.
मॅशर पण आहे.
तवा पुलाव
ही एवढी मोठी बॉटल कुठली आहे?
पण 60 रुपयामध्ये.
ऑइल डिस्पेन्सर आहे बघा, ते आहे ऑइलचं आहे काहीतरी, Oil oil.
क्वालिटी आहे आणि याच्यावर माप दिलेलं आहे. किती लिटर पाणी आहे. Okay, ऑइलसाठी आहे ना.
हां, हे बघ, ऑइलसाठी ते आहे ना असं
ओके, तुम्ही घरामध्ये सनफ्लॉवर ऑइल वगैरे ठेवू शकता याच्यामध्ये.
स्टील.
हे ज्यूस वगैरे आहे.
हे काय आहे? नवीनच आहे काहीतरी,
काय काय युनिक असे आहेत की त्याचं माहीत नाही त्याची कसा यूज आहे त्याचा.
माहितीच नाही.
काय ॲक्च्युली
सिंगल पीस 50 का कुछ भी एक सामान.
हे काय,
माहिती नाही.
हे पण माहीत नाही.
नाही.
काय काय अशा वस्तू आहेत की ते यूज कसे आहेत त्या माहीत नाहीत त्या.
आणि ह्याच्यात ते ब्रश ठेवून इथून डायरेक्ट साबण टाकू शकतो त्यावरती.
हां, साबण टाकू शकतो. हे दाखव दाखव. हे 60 रुपयामध्ये ना, भारी आहे.
खेळायला
हां, त्या सेक्शनमध्ये आपण संपूर्ण ते लहान मुलांसाठी बघू शकतो.
आणि पाऊच पण बघा,
गेम वगैरे आहेत.
पाऊच पण आहे.
पर्स आहे का?
पाऊच आहे.
पाऊच आहे. हा, ओके. इकडे एक भारी आहे बघ, त्याच्यामध्ये आईस्क्रीम वगैरे बनवू शकता.
मुलांसाठी गेम आहेत मुलां.
आईस्क्रीम ह्या कंपासमध्ये गेम आहेत ना, कंपास पण क्वालिटी आहे, 60 रुपयामध्ये मिळते बघा. आणि यामध्ये तुम्ही आईस्क्रीम वगैरे बनवू शकता.
चमचे बघा, हा चमचा कुठला आहे?
हे बघू शकता, सर्व 60 रुपये.
कशासाठी आहे?
लहान मुलांसाठी सर्व खेळणी बघू शकता.
चमचे,
मेकअपचं सामान, म्हणजे मेकअपसाठी ब्रश वगैरे लागतात सर्व 60 रुपयामध्ये.
ब्रश बघा, ब्रश ब्रश.
कॉस्मेटिक ब्रश 60 रुपये.
हे बघा, हे रब्बर आहेत.
जाऊया चल पुढे. सीझर 60 रुपये, चम्मच 60 रुपये. मोठे कंपास पेटी छान आहे सगळं. टिफिन बॉक्स आहे 60 रुपीजमध्ये.
हे बघा, हे कसं आहे.
उघड दे, उघड. हो हो, छान, म्हणजे आतमध्ये ठेवू शकतो. होऊन द्या, या आतमध्ये ठेवू शकतो ना काही ना काहीतरी.
आतमध्ये पण आहे.
त्याचे मोठमोठे बॉक्स आहेत तेव्हा 60 रुपयामध्ये.
हे बघ, हे काय आहे?
हे पठ्ठून कमरेला लावायचं असेल बहुतेक असं. तर हे पाठ खाजायचं पाटील असं करून नाही खाजू शकते. चल पुढे जाऊया. इथे आहे
आतमध्ये पण एक कंपास आहे.
दोन कंपास आहेत, छोटी मोठी.
स्क्रबचा मोठा स्क्रब.
स्क्रब 60 रुपयामध्ये.
आणि लहान मुलांसाठी आपण हे पण करू शकतो.
स्केच पेन प्लस कलर दोन्ही पण आहे 60 रुपयामध्ये.
ठेवायला आपण काय ठेवायचं,
त्याच्यामध्ये पेन्सिल ठेवू शकता. छान रे, मस्त वाटते बघ ना.
कलर पण ठेवू शकतो
कलर कलर पण तुम्ही तो ठेवू शकता ना, इरेजर वगैरे ठेवलं तर.
आणि हे पण बदलू शकतो आपण.
पॅड वगैरे आहे तिथे पुढे. पॅड बघ 60 रुपयामध्ये.
हे उन्हाचा गेम आहे,
पॅड बघ, तो पॅड बघ क्वालिटी
हे पॅड आहे.
60 रुपयामध्ये बेस्ट क्वालिटी.
आणि पायासाठी हे बघ, हे पायाचं
ज्यांना डायबिटीज वगैरे असा असतो किंवा पायासाठी आराम त्यासाठी 60 रुपयामध्ये.
हे पण आहे. हे बघ, हे लहान मुलांसाठी आहे.
अच्छा, हे काय बोलत होते?
हे बघ, हे काय उन्हाचा गेम आहे ना.
हे काय? ओके, गेम आहे.
हे बघा,
ओके ओके, हे कसं वाटतं एकदम. तर आत्ता आपण हे 60 रुपयाचं शॉप म्हणजे ते तुम्हाला सर्व व्यक्ती 50 मध्ये सर्व हे ह्या वस्तू मिळतात.
आरामदायक. बाहेर काढायचं आतमध्ये, म्हणजे केस तुम्हाला काढायचे असेल केस पण काढू शकतो. आणि हे करायचं.
ओके, मस्त आहे. हे बघ, हे आता त्यांनी काढ टाक बाहेर काढ. हां, ह्यामध्ये 2 ते 3 आहेत बघ, कलर आहेत 60 रुपयामध्ये.
आणि पेनचं पसरवण्यासाठी हे बघा,
हे बघ,
हे काय आहे,
हे पाणी भरून
पिचकारी.
पिचकारी, म्हणजे तू ना घरी कुठे आपण यूज झाडांना वगैरे पाणी मारू शकतो आपण. स्प्रे.
हे बघा तिथे ते पण आहे.
मोठमोठे जार आहेत 60 रुपयाला.
हे बघ,
हे मस्त आहे लहान मुलांसाठी, म्हणजे कलर कलर यायला बघ, ते राहून दे.
हे बघा, हे बॉटल,
हे बघ, टोटली कलर आहेत इकडे.
हे कलरचे मस्त
बॉटल वॉटर कलर आहेत, स्केच पेन आहेत, पेन आहेत, जे मार्कर पण आहेत ते.
मार्कर है ना,
हे बघ, कोणताही मार्कर घ्या 60 रुपयामध्ये.
बघा, हे बघा,
हे बघ ना, स्केच पेन मार्कर कुठलाही घेतलं तर तुम्हाला 50 रुपयात भेटतात.
मेरे को लगता है मार्कर
हे बाहेर येते.
दवाखाने में लाइन से देखते हुए चलो।
चला पुढे.
टोकरी कितनी अच्छी लग रही है।
चला पुढे. चल.
पहिल्यांदा बघते असं.
हे कॅमेलिन ब्रश पेन 60 रुपये.
हे बघा,
मार्करचे सर्व कलर आहे त्यामध्ये, 4 कलर 60 रुपयामध्ये. पॉकेट फक्त 60 रुपीज.
हे चांगलं आहे ना, एकदम सॉफ्ट आहे.
मस्त आहे. सॉक्स 60 रुपये.
हे लाईट लागते इथे, हे बघा, कुठेतरी लाईट लागते.
चल ठेवून दे.
हे बघा,
ये क्लिप वगैरे आहेत.
लाईट लागते याच्यात.
ओके, सही आहे. हे पण 60 रुपये. हे बघ 60 रुपयामध्ये, नाही 50 रुपयामध्ये. तर आता आपण जे शॉपला व्हिजिट दिली शॉप 50, ते मला 50 रुपयापासून इकडे कोणताही आयटम हा घ्यायला मिळेल. तर चला मित्रांनो, आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये कुर्ला ईस्टला आलेलो होतो आणि ईस्ट पॉईंट ह्या मॉलमध्ये सेकंड फ्लोअरवरती आलो होतो. इकडे आपल्याला 30 आणि 50 अशा रुपयाच्या 2 ते 3 शॉप आपण बघितले. तर खूप छान क्वालिटीमध्ये आहे. तुम्ही या इकडे लहान मुलांसाठी ते एकदम मस्तच आहे. म्हणजे आता स्कूल सुरू होणार आहे ना, तर स्कूलसाठी वॉटर बॅग आहेत, तुमचं टिफिन वगैरे आहे, कलर्स वगैरे आहे, भरपूर आहेत. आणि आपले जर यूज किचनमध्ये जे यूज होतात ना, संपूर्ण ह्या प्रोडक्ट यांच्याकडे आहेत. नक्की इकडे भेट द्या, 50मध्ये खूप छान आहे. तर आपला हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया अशा एका पुढील नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.